उपरोक्त विषयाला अनुसरून जमलेल्या सर्व सज्जन श्रोते मायबापांच्या संकीर्तन सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाचे महामेरू 17व्या शतकातील तत्वनिष्ठ साधू महान संत विभूती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवबांचे आध्यात्मिक गुरु अर्थातच श्रीमंत श्री संत तुकोबाराय यांचा अतिशय महत्वाचा तीनच चरणांचा आणि भगवान गोपाल कृष्णांच्या लीलात्मक चरित्राचं वर्णन करणारा असा आहे. विठाला विठाला. अभंग तीनच चरणाचा आहे आणि अभंग भगवंताच्या लीलात्मक चरित्रांचं वर्णन करणार. पहा, भगवान गोपाल कृष्णाच्या चरित्रामध्ये अनेक प्रकार पडतात, काही गुणात्मक आहेत, काही लीलात्मक आहेत. आज आपण लीलात्मक चरित्र त्या ठिकाणी पाहणार आहोत. अभंगाच्या पवित्र शृंखलेला प्रवेश करून अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसहा परिहार अगत्याचा आहे. आजच्या कीर्तनाचं प्रासंगिक निमित्त काय असेल तर ऐतिहासिकदृष्ट्या परिपूर्ण असलेल्या आपल्या या जालना शहराच्या अंतर्गत येणाऱ्या गायत्री नगर परिसराच्या परिवेशामध्ये अधिष्ठान स्वरूप असलेल्या भगवती आईसाहेब गायत्री मातांच्या प्राणप्रतिष्ठा दिनाच्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने अर्थात त्या पुण्यपावन मुहूर्तावर संपन्न होत असणारा हा दैदिप्यमान सोहळा याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये कोरोना संक्रमणाच्या परिस्थितीत सुद्धा अतिशय उत्साहाने सर्व गायत्री नगर निवासी सर्व भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा होतोय. आणि या परम पवित्र औचित्यावर त्रिदिनी या भव्य नाम सप्ताहातील तिसऱ्या दिवसाची आणि काल्याच्या प्रकरणातली सेवा आपले सर्व भजनी मंडळी, गायत्री नगर निवासी सर्व मंडळी या कार्यक्रमाला तनानं मनानं धनानं समर्पक असं सहकार्य करणाऱ्या सर्वांच उदार दानदात्यांच्या माध्यमातून आणि या परिसराचं वैभव, महाराष्ट्राचं वैभव, कीर्तनकार बोलत असतो परंतु कीर्तनकाराचा आवाज समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम, कीर्तनकाराचा आवाज येणाऱ्या काळात दाबल्या जाऊ नये याची काळजी घेण्याची, उत्तम काळजी घेण्याची ज्यांची जबाबदारी आहे ते चैतन्य साऊंड आणि त्यांचे सर्वेसर्व असलेले आपले गायत्रीनगर निवासी हरिभक्तीपरायण सोमनाथजी महाराज हिवाळे आबांच्या माध्यमातून इन्कम टॅक्स भरणा प्रकरणातली ही सेवा माझ्या वाट्याला आलेली. वर्षभर जमा करा, वर्षाकाठी एक सेवा गायत्री नगरला टॅक्स म्हणून भरा अशी संकल्पना गेल्या 3 वर्षापासून रुजवल्या जाते, परंतु 2 वर्ष सलग संक्रमणाचं संकट असल्यामुळे ती झालेली नाहीये. म्हणून मागचं पुढचं एक केलं, असं एक म्हण आहे आपल्याकडे, ब्राह्मणीनबाई तप केलं आणि मागचं पुढचं एक केलं, हो, मागचं पुढचं एक करून घेतलं. हा, म्हणून ही सेवा आहे आणि या सेवेच्या माध्यमातून सेवा आता खरी सेवा आहे दादा, आता खरी सेवा, कीर्तन सेवा आपण आज झालेली सेवा नाही, आता टाकलं तरी वावगं ठरणार नाही, आज झालेली सेवा. विठाला विठाला.
हो, अशी ही सेवा आहे. आणि गायत्री नगरवासियांना कधी न सापडणारी पवित्र पर्वणी, कधी न मिळणारे महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यातील दिग्गज असे कलाकार, गुणीजन मंडळी, नवे नवे गानगंधर्व तालसम्राट मंडळी या आबांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत आहे. आणि निश्चितच त्याचा एक मनस्वी आनंद आहे की या कार्यक्रमाला अनेक मान्यवर येऊन गेलेले आहेत आणि आजही बऱ्याच जणांची उपस्थिती आहे. त्यामध्ये रात्रीत ज्यांचं कीर्तन आपण सुखद कीर्तन ज्यांचं श्रवण केलं ते महाराष्ट्रातील कीर्तनी पटलावरील आमचे स्नेही मित्र असलेले आदरणीय मुरलीधरजी बाबा महाराज त्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय आत्ताच ज्यांच्या मुखारविंदातून ऐकलेली गोड गायनाची मंत्रमुग्ध करणारी चाल आपल्या सर्वांना आल्हाद आणि प्रसन्नता देऊन गेली ते रामायणाचार्य कीर्तनकार हरिभक्तीपरायण लकडे दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. विनेकरी बाबा आहेत, आदरणीय गानगंधर्व आमचे असलेले काकाजी महाराज खैरे या ठिकाणी आहेत, आदरणीय सोमनाथजी आबा आप्पा निमगावकर या ठिकाणी आहेत. सोबतच महाराष्ट्राचा बुलंद स्वरनाथ किंवा स्वरनिनाद आम्ही ज्यांना म्हणत असतो ते आदरणीय गाडेकर बाबा या ठिकाणी आहेत, भगवानजी बाबा या ठिकाणी आहेत. आदरणीय ज्यांच्या माध्यमातून झी टॉकीजला आपण अनेकदा ज्यांचं श्रवणी अशा प्रकारचं सुखद गायन ऐकलं ते आमचे असलेले हरिभक्तीपरायण कृष्णाजी महाराज मोरे, आदरणीय आमचे चोपदार बाबा, ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी बाबा, वारकरी शिक्षण संस्थेचे सर्वे सर्वा या जालन्यातच निवासी असलेले आमचे संजयजी दादा महाराज आणि ज्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आत्ता पखवाज ऐकतोय ते आमचे स्नेही मित्र हरिभक्तीपरायण बळीरामजी दादा महाराज गवारे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष उपस्थितीमध्ये भौतिक प्रकाशाच्या व्यवस्थेसोबतच प्रज्वलितो ज्ञानमय प्रदीपाहा, म्हणजे भौतिक प्रकाशाची जेवढी गरज आहे तेवढी ज्ञानप्रकाशाची गरज आहे आणि दोन्ही कार्य संयुक्तरित्या करणारे आदरणीय संदीपजी गुंजकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सरांचे सुद्धा मनस्वी आभार. भजनी मंडळी आहे ज्यांच्याकडे जेवणाची व्यवस्था होती ती सगळी मंडळी आहे, ज्यांनी भरपूर सहकार्य केलं ती मंडळी आहे. भक्तिमती ज्ञानमती माता भगिनी आहेत ज्यांच्या माध्यमातून हे कीर्तन पुन्हा पुन्हा आपल्याला ऐकण्याची पर्वणी उपलब्ध होणार आहे किंवा संधी मिळणार आहे ते मराठी हॉटस्पॉट चॅनलचे सर्वे सर्व आमचे शरददादा शिंदे आणि त्यांचे प्रमुख आमचे लहूभाऊ या ठिकाणी आहेत आणि साऊंड सिस्टम आणि परिवेशातील उपस्थित सर्व मंडळी. अजून कोणी राहिलं असेल तर आता नावं एवढी काही मला घेता येणं शक्य नाही, नावं घ्यायला मी काही नवरी नाही, त्यामुळे जे आले ते आले, जे राहिले ते राहिले. दादा विठ्ठल विठ्ठल. हो, मग अभंगाला सुरुवात करत असताना अभंगाची साखळी बघा किती सुंदर आहे. तीनच चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला, तो याच्याकरता निवडलेला आहे. कार्यक्रम पाहून अभंगाची निवड केली पाहिजे. पाकिट 15,000चं असलं की मग चौचरणी अभंग घेतला पाहिजे, आहे की नाही? आणि पाकिटच नसलं तर मग कमी वेळात कसं उरकता येईल त्यातल्या त्यात, याचा विचार करून तीनच चरणाचा अभंग निवडलेला आहे. बाकी बसलेल्यांनी चिंता करायची अजिबात गरज नाही.
पाकिट हा विषय डोक्यात न ठेवता खरोखर आध्यात्मिक वलयाच्या विस्तारासाठी संक्रमणाच्या काळामध्ये तुम्ही हा सुंदर असा भव्यदिव्य सप्ताह उभा करता म्हणजे स्वागतच आहे ना महाराज, आणि कौतुक केलं पाहिजे ना. खरं सांगू का, परमार्थ महाराष्ट्राच्या माती मातीमध्ये आहे, परमार्थ महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये आहे. पण सांगताना अतिशय वाईट वाटतं की खरी गरज परमार्थाला ज्या परिक्षेत्रामध्ये आहे तिथं परमार्थाचं वलय कुठं कुचन पावलेलं दिसून येतं. पहा, म्हणजे जिथं गरज आहे ना महाराज तिथं परमार्थ घडताना दिसून येत नाही. खरं सांगू का दादा, ग्रामीण भागातल्या लोकांना खरोखरच परमार्थाची गरज आहे आणि ती त्याची पूर्तताही करून घेतात. पण शहरी भागामध्ये शारीरिकदृष्ट्या जरी आपण संपन्न झालेलो असलो, औद्योगिकदृष्ट्या जरी आपण क्रांतीकडे वळत असलो आणि आर्थिकदृष्ट्या जरी आपण परिपूर्ण असलो तरी मानसिकदृष्ट्या आपण फार कमकुवत आहे आणि त्याला बलवत्तर आणि मजबूत करण्यासाठी हरिनाम सप्ताहाची गरज आहे आणि तो आपण केला पाहिजे. एक लक्षात घ्या, लोकांच्या डोक्यात येतं महाराज सप्ताह कशासाठी करायचा? अहो सप्ताह कशासाठी करायचा हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, तुम्ही छोटस लावलेलं हे रोपट, इवलेसे रोप लाविले द्वारे, आता याच्या शाखा विस्तारात जाणार आहे. आणि गायत्री नगरात लावलेले हे झाड, जसं वडाचं झाड एका ठिकाणी लावल्यानंतर त्याच्या पारंब्या जशा जशा पुढे जातात ना आणि खाली टेकतात ना तसा त्याचा विस्तार होतो, तशा या हरिनाम वेली विस्तार पावली या न्यायानं प्रभू नामाची ही वेली गायत्री नगर म्हणून समग्र जालन्याला परिक्रमा करून येऊ, हीच इच्छा आईसाहेब गायत्री मातेच्या चरणी करू. विठ्ठल विठ्ठल. लक्षात घ्या. आणि म्हणून अशा पद्धतीने हा कार्यक्रम सुरू होतोय. अभंग तीन चरणाचा निवडलेला आहे, भगवंताच्या चरित्राचं वर्णन आहे. अभंगाकडे वळत असताना अगदी स्वच्छ आणि पारदर्शी भूमिका अभंगाच्या संबंधानं समजून घ्यायची असली, आज आपण अभंगाच्या शृंखलेमध्ये उलट क्रमाने प्रवेश करणार आहे. म्हणजे अभंगाच्या पहिल्या चरणाला न घेता आपण तिसऱ्या चरणाकडून वरती प्रवेश करणार आहे. या जगतामध्ये ज्यांनी या जगाला निर्माण केलं त्याचं नाव देव आहे. लक्षात घ्या, हे सगळं जग कार्य आहे आणि या कार्याचा कर्ता परमात्मा आहे. जगत जर कार्य असेल तर शास्त्रकारांनी व्याख्या केली, हे जग जर कार्य असेल तर कार्याचा कर्ता कोण? म्हणे कार्याचा कर्ता परमात्मा आहे. आणि त्यांनी हे जग निर्माण करत असताना काही अभूतपूर्व गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जगाच्या उत्पत्तीसाठी देवानी चार सूत्र वापरले, चार योन्यांच्या माध्यमातून जगत विस्ताराचं कार्य केलं. कोणत्या कोणत्या योन्यात ऐका, जारज, अंडज, स्वेदज, उद्भिज. जारज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज या चार योन्यांना पुढे ठेवून भगवंतानी जीवसृष्टी निर्माण केली. पण ही जीवसृष्टी निर्माण करत असताना या भूतलावर काही अपेक्षित आणि काही अनपेक्षित जीव निर्माण झाले. विठ्ठल विठ्ठल.
हो, सगळ्याच गोष्टी मानवी जीवन जगत असताना आपल्या मनासारख्या होतील असं नाही, म्हणून आपण अपेक्षाही ठेवता कामा नये. सगळंच आपल्या मनासारखं कसं होईल, काही त्याच्या सुद्धा हातामध्ये असतं, परंतु काही गोष्टी त्याच्याही बुद्धिक्षमतेच्या पलीकडे अनाकलनीय घडल्या. काय घडल्या ऐका. या जीवसृष्टीमध्ये जीव उत्पत्ती करत असताना सज्जन जन्माला आले. सज्जनाची गरज आहे, जगाला सज्जनाची गरज आहे. सज्जन आलेच, पण सज्जनासोबत काही दुर्जनही निर्माण झाले. तुम्ही म्हणाल महाराज जगाला दुर्जनाची आवश्यकताच नाही, मग ते का निर्माण झाले? मला सांगा. शेतामधून ऊस तोडला, ऊस तोडल्यानंतर गाडीमध्ये भरला, कारखान्यामध्ये नेला, गव्हाणीमध्ये टाकला. गव्हाणीमध्ये टाकलेला ऊस आता ऊसाकडून साखरेकडे जात असताना मध्ये त्याला रस बनावं लागतं. रस झाल्याशिवाय तो साखरेमध्ये परावर्तित होत नाही किंवा बदलत नाही. ऊसाला रसाकडून साखरेकडे जात असताना मध्यंतरी त्या रसनिर्मित ऊसामध्ये मळी नावाचा पदार्थ तयार होतो. माहिती आहे ना सगळ्यांना साखर बनण्याची प्रक्रिया? मळी नावाचा पदार्थ तयार होतो. मला सांगा, मळी कामाची आहे का? असं कसं म्हणता राव, दारूवाल्यांना विचारा किती कामाची आहे ती. हा, पण ती तशी फारशी अशी पूरक नाही, पोषक नाही, म्हणजे बिनकामाचीच आहे. वेस्टेजमध्ये टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याचा, टिकाऊ म्हणजे बिकाऊ बनवण्याचा प्रयत्न, टिकाऊ नाही म्हणता येणार त्याला, टाकाऊपासून बिकाऊ बनवण्याचा प्रयत्न दारूच्या मदिरेच्या माध्यमातून केला जातो. तो भाग वजा वेगळा आहे, पण थोडंसं बारकाईनं ऐका. मळी तिची आवश्यकता नाही, आपल्याला लागत नाही, ती पाहिजे नाही, तिची गरज नाहीये, पण निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. बर, ऊसाला रसातून साखरेकडे नेत असताना एखादी व्यक्ती जर म्हणेल की महाराज मला मळीच नकोय, तर मला सांगा इच्छा असली तरी दादा ती शक्य आहे का हो? म्हणजे मळीला न स्वीकारता पुढे जाणं आणि रसाचं साखरेत रूपांतर होणं पटतं का आपल्या मनाला? होईल का? अजिबात होणार नाही. त्याचं कारण असं आहे की मळी शुद्ध साखरेच्या निर्मितीचा एक भाग आहे, तो जरी लागत नसला तरी. तसं सज्जनाच्या निर्मितीचाच भाग दुर्जन आहेत, जरी गरजेचे नसले तरी. विठ्ठल विठ्ठल. हो, तशी साखरेसोबत जशी मळी तशी सज्जनासोबत दुर्जन निघतात. पहा, मग असेच भगवंतानी जीवसृष्टी तयार करत असताना काही सज्जनासोबत दुर्जनही निर्माण झाले. आणि देवाने जीवसृष्टी उभं केल्यानंतर भगवंताच्या लक्षात आलं, अरे मैंने तो सभी सज्जन निर्माण किए थे, दुर्जन कहाँ से आ गए? बरं आले तर आले, ठीक आहे, देव स्वागतच करत असतो, तो समदर्शी आहे. देवाला काय म्हटलं? समदर्शी म्हटलं. त्याच्यामध्ये भेदाभेद नाही महाराज, त्याच्या दृष्टीमध्ये म्हणजे निरपेक्ष वृत्तीनं तो जीवन जगत असतो किंवा निरपेक्ष वृत्तीनं तो न्याय करत असतो. म्हणून भगवंताजवळ उंच नीच हा भेदभाव नाही. मग देवाने विचार केला, चला राक्षस असली तरी निर्मितीच्याच प्रक्रियेतली असल्यामुळं किंवा प्रकल्पातली असल्यामुळं जाऊ द्या तिकडं. देवाने त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं, पण त्याचा परिणाम असा झाला, काही गोष्टींकडं दुर्लक्ष करायला सुरुवात केली की मग पुढच्या काळामध्ये त्या गोष्टीचा बाऊ होत असतो. बरोबर आहे. आजाराच्या बाबतीत सुद्धा असंच आहे. आजार छोटासा असला ना थोडं लक्ष दिलं पाहिजे, निदान केलं पाहिजे आणि उपचार घेतला पाहिजे. जर त्या आजाराचा उपचार आपल्याला करता आला नाही किंवा निदानच झालं नाही तर त्या आजाराचं रूपांतर इतक्या मोठ्या मोठ्या आजारामध्ये होऊन जातं की प्रसंगी नंतर त्याला नियंत्रणात आणणं सुद्धा कठीण होऊन जातं. देवाने विचार केला, चला जाऊ दे, आपलेच आहेत आणि आपलेच म्हणून सोडून दिले की काही कानात येऊन मुतत असतात महाराज. विठाल विठाल. म्हणून सोडले पाहिजे, काही फटकेले पाहिजे. फटकायचं काम आलं की फटकेलंच पाहिजे, लक्षात घ्या. देवाने विचार केला, हे आपलेच आहेत. काय म्हणले देव? हे आपलेच आहेत, जाऊ द्या तिकडं. देवाने विचार केला, एवढा आतताईपणा लावला महाराज, एवढं पाप वाढलं पृथ्वीवर, एवढं पाप वाढलं, एवढं पाप वाढलं की त्या पापाच्या भारानं पृथ्वी दुःखी झाली. पृथ्वीला क्षमादेवी म्हटलं, होईल तेवढं सहन करण्याची क्षमता तिच्यामध्ये आणि ती सहन सुद्धा करत असते. म्हणून पहा, पांडुरंग शास्त्री आठवले दादा म्हणून स्वाध्याय परिवाराचे प्रवर्तक होते. दादांनी त्रिकाल संध्या नावाची एक सुंदर साखळी निर्माण केली होती आणि फार भरपूर मोठा त्यांचा संप्रदाय होता. ते पांडुरंग शास्त्री आठवले दादा त्यांच्या त्रिकाल संध्येमध्ये त्यांच्या भक्त परिवारांना शिकवायचे की बघा, दररोज सकाळी उठल्यानंतर काय करायचा, हात पुढे करायचा आणि लक्ष्मीचं स्तवन करायचं. कराग्रे वसती लक्ष्मी, करमुली सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. लक्ष्मी स्तवन करायचं. लक्ष्मी कुठे आहे? म्हणे लक्ष्मी हातामध्ये, हात फिरे ते ते लक्ष्मी शिरे. जिथं हात फिरतात तिथंच लक्ष्मी येत असते. मग तुम्ही म्हणाल महाराज लक्ष्मीचं स्तवन केलं लक्ष्मी प्राप्त होते का? फक्त स्तवनाने लक्ष्मी प्राप्त होत नाही. गुरुवारच्या पोथ्या वाचू वाचू काही काहीचे कुडं ते बी उडून गेले आणि ते आता मोकळ्या जागेवर पान कापडात आले आणि ज्यानं पुस्तकं काढले ते करोडपती झाले. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही फक्त लक्ष्मी स्तवन करा. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तुम्ही फक्त लक्ष्मी स्तवन कराल म्हणून तुम्हाला लक्ष्मी प्राप्त होईल का? नाही, मी नाही बोलत, ज्ञानोबारायांची भाषा सांगतो तुम्हाला. ज्ञानोबाराय काय म्हणतात पहा, ज्ञानेश्वरीची फार गोड उभी आहे. उद्यमाचे निमिसे भाग्याचे निभडसे लक्ष्मी आपैसे घररिगे. ज्ञानोबाराय म्हणतात माणसाने उद्योग करत राहिलं पाहिजे पण रिकामी उद्योग नाही केले पाहिजे, हे तितकंच महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल. रिकामी उद्योग करण्यामध्ये नुकसान आहे महाराज. काय माकड जंगलामध्ये फिरत फिरत गेलं आणि जंगलामध्ये लाकूड कापणाऱ्या माणसाने लाकूड कापून ठेवलं होतं आणि त्या लाकडाचे दोन भाग करण्यासाठी त्याने अशी मधून त्याला भेग पाडली होती आणि ती भेग पाडून ती उलावं याच्याकरता त्यांनी त्याच्यामध्ये त्या फटीमध्ये लाकडाच्या चिपा घातल्या होत्या. माकड तिथं गेलं. मग आता गेलं तर रिकामा उद्योग कशाला करावा माकडाने. माकड त्या लाकडावर जाऊन बसलं, त्याची शेपटी दोन्ही फटीच्या आतून मधी गेली आणि त्या माकडानं ती मधी लावलेली खोटी चीप होती ना ती उपसण्याचा प्रयत्न केला, त्याला यशही आलं. खोटी उपसली पण शेपूट गुंतली. विठ्ठल विठ्ठल. तसं जी माणसं जगामध्ये रिकामा उद्योग करतात ना त्यांच्या शेपटी गुंतत असत्या महाराज, त्या दिसत ना. तुम्ही पहा ना, रिकामे उद्योगी जेवढे आहेत त्यांच्या शेपट्या गुंतलेल्या आहेत माकडासारख्या. म्हणून माणसानं रिकामा उद्योग नाही केला पाहिजे, विचार करून काम केलं पाहिजे. आपल्याकडे एक सुविचार आहे ना, एखादं काम करून विचारात पडल्यापेक्षा विचार करून काम केलेलं कधी चांगलं. विठ्ठल विठ्ठल. काय देतो विचार आपल्याला? विचार स्वायत्तता देतो आणि विचार समर्थता देतो. म्हणून विचार फार महत्वाचा आहे. मी नेहमी सांगत असतो, विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचं आमचं प्रचंड भलं करण्याची ताकद त्याच्यात आहे. म्हणून पहा, विचार केला पाहिजे. विचाराशिवाय समाधान.
विचारावा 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 विचारावा.
एवढा गोड आवाज निघतो ना हा गुणीजन मंडळींचा, हा सुद्धा विचारांती निघतो. कोणता राग म्हटला पाहिजे, कोणतं प्रमाण कुठं दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे. नाही तर आमचे लकडे दादा आत्ता सांगत होते, प्रमाण देणारे भरपूर आहेत महाराज, पण नको त्या ठिकाणी नको ते प्रमाण देतात. प्रमाण देण्यासाठी सुद्धा बोलणाऱ्याच्या वाक्याशी सुसंगत असलेलं प्रमाण कीर्तनात आलं पाहिजे. नाही तर दादांनी आत्ता सांगितलं म्हणे एका ठिकाणी कीर्तन चालू होतं आणि त्या कीर्तनामध्ये प्रमाण दिलं म्हणे की भगवंताच्या भक्तीमध्ये बघा, गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, गायनाचे उडे.
गायनाचा आनंद हा अद्भुत आहे अशा पद्धतीचं प्रमाण दिलं म्हणे. गायनाचा आनंद हा अद्भुत आहे अशा पद्धतीचं प्रमाण दिलं तर कीर्तनकाराने व्याख्या केली म्हणे की गाय नाचे आणि उडये. 4G असल्यामुळे 2G असल्यामुळे लक्षात नाही, आपल्या आपल्या लक्षात आलं. पण तुमच्या परिचयाचं सांगतो, ओळखीचं सांगतो. एकदा 2 तास मी कीर्तन केलेलं आणि 2 तासाच्या कीर्तनात एकाही गुणीजनांनी एकही प्रमाण न दिलेलं. 2 तासाच्या कीर्तनात सगळे असेच उभे होते, एकही प्रमाण नाही. आता कीर्तन संपलं, मी सहज व्याख्या करताना म्हटलं कार्यक्रम फार सुंदर आहे, गुणीजन मंडळी फार चांगले आहेत, पण एकाच गोष्टीची खंत वाटते, म्हटलं खेद वाटतो की 2 तास कीर्तन चाललं, कोणीच प्रमाण देत नाही. मी असं म्हणल्यावर मग एकानं प्रमाण उचललं, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. किती सुंदर, हा सुद्धा विचारच आहे महाराज. आणि एवढं सोपं आहे का? हा, विचारातून उभं राहिलेलं गायन आहे. मग गायन मावल्या करत नाही का आमच्या यांचे भजन म्हणत नाहीत का या? लय सुंदर. रेणुका दत्त मारतो हाकान ऐकू येत का?
रेणुका.
अरे ताई, हा आमची बहीणच. ह्या रेणुका नाही, माहूरच्या रेणुका. तशा ह्या रेणुका काही माहूरच्या रेणुकेपेक्षा कमी नाही. ती जशी भक्ताची सावली, भाऊचा सगळा कार्यक्रम इकडूनच चालू आहे, नाही लक्षात घ्या. हा, हे महिलांचे भजन आहेत, गोड भजन म्हणतात बरं का काय काही महिला. पण संदीप दादा काय काय आफतीचे बी म्हणतात. परवा महिला मंडळी नागपंचमीच्या दिवशी पाऊस चालू होता म्हणून मंदिरावर भजन म्हणत होत्या. मंदिरावर आफतीचेच आफतीचेच, तुका म्हणे नाही, एका जनार्दनी नाही, म्हणजे असे खपके खायचेच. माईक मध्ये ऐकलं मी, तुम्ही म्हणाल कोणतं? एक बाई मोठ्यान म्हणत होती, पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यास. म्हणलं आहे का नाही? तुलेच खायचे काम आहे की नाही? विठ्ठल विठ्ठल. चला, आपलं काय चाललंय आपण मुद्द्यावर बोलू. विचार फार महत्वाचा. कधी कधी विचार नको त्या ठिकाणी केला जातो. गुरुवर्य परमश्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय दत्तात्रय बाबा महाराज आपल्या कीर्तनामध्ये एक दृष्टांत सांगतात. म्हणे जुन्या काळामध्ये संध्याकाळी गावाच्या वेशीजवळ पार असायचा आणि त्या पारावर लोक बसलेले असायचे आणि गावातल्या जंगलात गेलेल्या सगळ्या गायी गोधनं संध्याकाळच्या वेळी परत यायची. आणि ती जेव्हा परत यायची ना तेव्हा एक माणूस दररोज पारावर बसून, आता त्या गायी म्हशी परत यायच्या, त्या जाफराबादी म्हशी होत्या. जाफराबादी म्हशी टोले जंग शिंगाच्या म्हशी, असे मोठे मोठे शिंग. एक जण म्हणे त्या म्हशींच्या शिंगाकडे पाहायचा असं, तर डोकं लावायचा, या म्हशीच्या शिंगात जर उडी मारली तर काय होईल बरं? असं महिनाभर त्याने केलं म्हणे. आणि एका महिन्याच्या अंती त्यानं मागचा पुढचा विचार न करता म्हशीच्या शिंगात उडी मारली. जिच्या शिंगात उडी मारली तिच्या नाकात अगोदरच वारं शिरेल होतं, म्हणजे ती बेभान होती, सैराट होती ती थोडक्यात. हा महाराज, जशी उडी हाणली तशी म्हैस निघाली. ती काही चांगल्या रस्त्याने निघाली, येड्या बाबळीतून घुसायची, बोरीच्या जाळीतून घुसायची, नदी नाले वढे सगळे पाहून आली आणि तिनं बरोबर त्याला गावात जिथून उचललं होतं तिथं आणून असं आपटलं आपटलं त्याला तिथं. वा संजय दादा, सध्या जोर आहे हातामध्ये. हा, तरी मेचचं जेवण आहे.
या मुद्द्यावर हा तुम्ही टेन्शन ना घेऊ. पितृ पंढरवाड्यात फिरता सप्ताह आहे आपला, तुम्ही ताण नाही घेऊ. विठाला विठाला. ही सगळी जीवाभावाची. आम्ही सुद्धा लई दिवसानंतर एकत्र आलो महाराज. नाही तर एकत्र यायला कोरोनानं वावच कुठं सोडली, आणि तुमच्यामुळे एकत्र आलो त्याचा आनंद आहे, म्हणून बाकी डोक्यात नाही. विठाला विठाला. त्याला असं आपटलं, सगळे लोक म्हणले का हो कसं काय कसं काय झालं काय नेमकं. एक जण म्हणला काय न कसं काय, माझ्या समोर यांनी म्हशीच्या डोक्यामध्ये उडी मारली हो शिंगामध्ये, याला काय अक्कल बिक्कल आहे की नाही. दुसरा म्हणला का रे स्वतःहून म्हशीच्या शिंगामध्ये उडी मारली, म्हशीच्या शिंगात उडी मारताना थोडा तरी विचार करायचा ना. तो म्हणला महिन्यापासून तोच तर करत होतो, उडी मारल्यावर काय होईल म्हणून. लक्षात घ्या, तो पण विचारच आहे की नाही, पण तो अधपतनाकडे अधोगतीला नेणार आहे आणि अपाय देणार आहे. संतांनी चांगला विचार सांगितला, विचार फार महत्वाचा आहे. आपला मुद्दा ऐका. फक्त लक्ष्मी स्तवन केल्यानं पैसा मिळत नसतो. सेठ जे आलेले आहेत नेमके त्यांना विचारा, त्यांनी जर जप केला असता ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः, सांगा बरं धनसंचय झाला असता का नाही? मग माऊलीची भाषा आहे, उद्यमाचे निमिषे, उद्योग करत राहिलं पाहिजे. भाग्याचे नि भडसे, त्याला भाग्याची साथ असली पाहिजे. मग काय होतं, लक्ष्मी आपैसे घर रिगे, मग लक्ष्मी घरात येत असते. आली लक्ष्मी घरात, झालं का समाधान? नाही नाही नाही. लक्ष्मी आल्यानंतर समाधान होणं ही सुद्धा त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे. लक्ष्मी सगळ्यांना प्राप्त होते, पण ते चिरकाल टिकून राहील असं नाही. ऐका, लक्ष्मीला स्थिर करण्याचे काही साधन आहेत. लक्ष्मी चंचल आहेत. भगवंताच्या चरणकमलाचा अनुराग स्वीकारल्याशिवाय लक्ष्मी स्थिर होत नाही. लक्ष्मी स्वतंत्र नाही, ती नारायणाच्या अधीन आहे. म्हणून ज्या घरामध्ये नारायणाचं स्तवन होतं, श्री नारायणाचा सन्मान होतो आणि प्रभूच्या कार्याला हातभार लावला जातो, तिथंच लक्ष्मी स्थिर राहते. पैसा भरपूर आहे, पण तो पैसा जर तुम्ही दाबून धरला, सगळं माझ्याच बापाचं म्हणलं, सगळं माझ्याच बापाचं म्हणलं, मग तो तुमच्याजवळ टिकलच याची शाश्वती नाही का? आबा, जे तुंबतं ना ते डबकं असतं, आणि जे साचून राहतं ना एका ठिकाणी त्याच्यात आळ्या पडतात, किडे पडतात, आणि जी नदी वाहत राहते ना तिचं पाणी निर्मळ राहतं. ज्यांचं धन परमार्थ कार्याला, प्रभू कार्याला, हरी कार्याला वाहत राहतं ना त्यांचं धन असं शुद्ध असतं महाराज. आणि ज्यांचं वाहत नाही ना, थारोबी मारोच आणि मारोबी मारोच असं, हा असंच आहे ना ताई. लव नाही तर अंकुश पाहिजे होता, मग जमलं असं. हा, म्हणजे हे अशी वृत्ती ज्या लोकांची असते ना त्यांच्या धनात आळ्या पडतात. तुम्हाला सांगू का, कोरोना काळामध्ये इमानदारीनं सांगायला, पैशाला धरून चाटणारे लोकांना बोलतोय मी, जे लय अति कंजूस असतील त्यांना. इथं सगळे आता हे सगळे चाळणीतून गाळून आले तिथं महाराज. एवढ्या चिखलामध्ये जो कीर्तनाला येतो तो अंतःकरणापासून कीर्तन ऐकणारा श्रवणीय वा श्रोता म्हणला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
हो, सगळं काही अनुकूल असताना कीर्तनाला जाणं सवश आहे. म्हणजे रस्ता चांगला बनलेला आहे, सगळं चांगलं आहे, मग कीर्तनाला चालला, अ अच्छो घनो आहे, हा आहे की नाही? पण चिखलातून वाट काढत कीर्तनाला येतो, मग अंतःकरणामध्ये कीर्तनाप्रती आस्था आहे, हे काही वेगळं सिद्ध करण्याची गरज नाही. म्हणून लक्षात घ्या, काय सांगतोय मी, कोरोना काळामध्ये पैशाचे गाठोड्याचे गाठोडे घेऊन दवाखान्यात घेऊन जाणाऱ्यांना सुद्धा जीव वाचवता आला नाही. कितीतरी माणसं मेली महाराज आपल्या देखत, पटापट मेली, कोंबडे मरतात ना फटफट फटफट फ्लू आल्यावर, तसे माणसं मेली, पैसा कामी आला नाही. आपण गेल्यानंतर आपल्या नावाचं काहीतरी चिन्ह इहलोकामधून परलोकाची यात्रा सुखकर करण्यासाठी शिल्लक राहावं, याच्यासाठी भागवताने काय म्हणलं, दान धर्मान मोक्ष धर्मान. केलेलं दान हे मोक्ष धर्माला जोडत असतं, मोक्षापर्यंत नेत असतं ते. भीष्म पितामहानी धर्मराजाला उपदेश केलेला आहे, दान धर्मान मोक्ष धर्मान. भागवतामध्ये बघा तुम्ही, फार सुंदर आहे. म्हणून भगवान युगंधर श्रीकृष्णाने भीष्म पितामह बाण्याच्या शय्यावर पडलेले असताना स्वतः धर्मराजाला अन्य पांडवांच्या समवेत भीष्म पितामहाकडे नेलं आणि सांगितलं, पितामह तुमच्या समुपदेशनाची यांना गरज आहे, सांगा कसं जगलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, माणसाचं भलं कशात आहे, कोणतं कर्म इहलोकात आणि परलोकात समाधान आणि सुख देईल. तेव्हा भीष्म पितामहानी पहिल्या यादीमध्ये दान धर्म सांगितलेला आहे. पहा, दान हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे, तो इहलोकात समाधान देतोच देतो, पण परलोकात सुद्धा सुख देत असतो. आता हा कार्यक्रम दानानाच उभा झाला ना. मी नेहमी सांगत असतो महाराज, मोठा कार्यक्रम उभा करायचा म्हणला की तीन गोष्टी लागतात. काय लागतात? मोठा कार्यक्रम उभा करत असताना तीन गोष्टी विचारात घेतल्या पाहिजे. काय? म्हाताऱ्या माणसाचा सल्ला. मग आमच्या सोमनाथ आबांनी हे तंत्र बरोबर आत्मसात केलं, सगळ्या भजनी मंडळाचा सल्ला घेतला, बरोबर. सगळे वयोवृद्ध ज्येष्ठ भजनी मंडळ आहे आणि घेतला पाहिजे महाराज. जुन्या माणसाचं वारकरी संप्रदायामध्ये दादा फार मोठं योगदान आहे, कारण महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय जर कोणामुळे जिवंत असेल तर जुन्या भजनी टाळकरी वारकरी मंडळीमुळे जिवंत आहे. हे तुमचे उपकार आहे बाबा, लक्षात घ्या. म्हणून म्हाताऱ्या माणसाचा सल्ला घेतला पाहिजे, तरुण पोरांनी हल्ला म्हणजे मदत केली पाहिजे. म्हाताऱ्या माणसाचा सल्ला, तरुण पोरांचा हल्ला आणि गरीब श्रीमंताचा गल्ला एकत्र आला की सप्ताह होतो. विठ्ठल विठ्ठल. इथं सल्ला द्यायला म्हातारे आहेत, हल्ल्याला तरुण कमी आहेत, पण आमचा एक पठ्ठ्या, हा खेळा माझी एक हानम्या शहान, एकच, हा एकच पठ्ठ्या आमचा सगळ्या तरुणांची बरोबरी करणार आहे. म्हणून म्हाताऱ्या माणसाचा सल्ला, तरुणांचा हल्ला, गरीब श्रीमंताचा गल्ला आला का नाही एकत्र, आणि चांगल्या कामाला आला की नाही महाराज, निश्चितच आपलं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. भगवंताचं गणित असं आहे, देवाचं सूत्र आहे की नाही. हा, देव म्हणतो तुम दो कदम बढो मैं 10 कदम बढूंगा. तुम्ही माझ्याकडे 2 पावलं चालत या, मी तुमच्याकडे 10 पावलं चालत येईल. तुम्ही मला 1 रुपया द्या, मी त्याचा 1000 रुपये परतावा म्हणून तुम्हाला परत देईल. देवाचं गणित कसं आहे? ज्वारीच्या दाण्यासारखं, बाजरीच्या दाण्यासारखं गणित आहे. कसं?